नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सर्वांना. उद्या 6 ऑक्टोबर 2025, वार सोमवार. उद्या कोजागिरी पौर्णिमा. तर ताईंनो आणि दादांनो, कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला एक चौमुखी दिवा अशा ठिकाणी लावायचा आहे की जेणेकरून घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांतीही येईल आणि तुमची सर्व गरिबीही दूर होऊन लक्ष्मी मातेचा आशीर्वाद देखील मिळेल. तर कोणत्या ठिकाणी तुम्हाला चौमुखी दिवा लावायचा आहे हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. शरद पौर्णिमा, ज्याला कोजागिरी पौर्णिमा देखील म्हणतात. शरद पौर्णिमेचा शुभ मुहूर्त हा 6 ऑक्टोबर रोजी पौर्णिमा चालू होणार आहे. रात्री 11:45 ते 7 ऑक्टोबर रोजी रात्री 12:34 आहे. याच्यामुळे कोजागिरी पूजेसाठी एकूण तुम्हाला फक्त 49 मिनिटे हा वेळ मिळणार आहे. तर 6 ऑक्टोबर 2025 रोजी चंद्रोदय हा सायंकाळी 5:27 होईल. कोजागिरी पौर्णिमेचं महत्त्व हे आहे की या दिवशी देवी लक्ष्मी माता ह्या पृथ्वीवरती संचार करतात आणि कोजाग्रती असं म्हणतात. म्हणजेच त्यांच्या भक्तांना कोण जागत आहे असं विचारतात आणि जे जागत आहेत त्यांना आशीर्वाद देतात. या दिवशी चंद्र हा शीतल असतो आणि चंद्रप्रकाशामधून अमृतवर्षा होतो, म्हणून चंद्रकिरणांमध्ये खीरही ठेवली जाते आणि ती खीर खाल्ल्यामुळे आरोग्य देखील लाभते. घरामध्ये सुख, समृद्धी, शांती आणि सकारात्मक ऊर्जा हवी असेल तर तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी एक चौमुखी दिवा घरात या ठिकाणी ठेवायचा आहे. तर तुम्ही तो चौमुखी दिवा घरामध्ये ठेवल्यानंतर तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही नक्कीच येईल आणि जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती नकारात्मक ऊर्जा देखील दूर होईल. तर त्यामुळे तुम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून या ठिकाणी चौमुखी दिवा हा ठेवायचा आहे. कोजागिरी पौर्णिमेला तुम्हाला चारमुखी दिवा हा लावायचा आहे, परंतु तो चारमुखी दिवा हा कुठे लावायचा? तर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी त्यांच्यासमोर चारमुखी दिवा लावायचा आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला चौमुखी दिवा हा देवी लक्ष्मी मातेच्या फोटोसमोर किंवा जर का तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्तीसमोर देखील लावला तरी देखील चालेल, परंतु हा चौमुखी दिवा तुम्हाला माता लक्ष्मीच्या समोरच लावायचा आहे. जर का हा तुम्ही दिवा माता लक्ष्मीच्या समोर लावला तर घरामध्ये याच्यामुळे घरामध्ये समृद्धी येते आणि शांतता देखील येते. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील मिळतो. त्यामुळे तुम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चारमुखी दिवा हा लावताना माता लक्ष्मीच्या समोरच हा दिवा लावायचा आहे. कोजागिरी पौर्णिमा ही वर्षामधून एकदाच येते, तर त्यामुळे या दिवशी तुम्ही चारमुखी दिवा हा आवर्जून लावायचा आहे. ही संधी तुम्ही वाया घालवायची नाही. चारमुखी दिवा लावल्यामुळे आपल्या घरामधील सकारात्मकता आहे ती सकारात्मकता ही टिकून राहते आणि जी नकारात्मक ऊर्जा आहे ती नकारात्मक ऊर्जा ही पूर्णपणे निघून जाते. घरामध्ये सुख, समृद्धी, शांती ही नांदते. चारमुखी दिव्याचा प्रकाश हा चोही बाजूला पसरतो. त्यामुळे चारमुखी दिवा हा तुम्ही माता लक्ष्मीच्या समोर लावायचा आहे की जेणेकरून तुम्हाला त्या दिवशी माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा मिळेल आणि त्यांची कृपाही तुमच्यावरती होईल. दिवा लावताना तुम्हाला तो दिवा हा तुपाचा लावायचा आहे, गाईच्या तुपाचा लावायचा आहे. जर का तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तिळाच्या तेलाचा देखील तो दिवा हा लावू शकता. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी माता ह्या पृथ्वीवर भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. तर त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेला चार मुखा दिवा हा तुम्हाला विशेष करून माता लक्ष्मी समोरच लावायचा आहे की जेणेकरून माता लक्ष्मीची कृपा ही तुमच्यावरती होईल आणि त्या तुम्हाला आशीर्वाद ह्या देतील. कोजागिरी पौर्णिमेला माता लक्ष्मीच्या पूजेला देखील तितकंच महत्त्व आहे, कारण या दिवशी देवी लक्ष्मी माता या चंद्रमंडळामधून पृथ्वीवरती उतरतात आणि आपल्या भक्तांना आशीर्वाद देखील देतात. त्यामुळे या दिवशी देवी लक्ष्मी मातेलाही तितकंच महत्त्व आहे. त्यामुळे त्यांची पूजा ही अगदी मनापासून आणि भक्तिभावाने केली तर फळ हे नक्कीच मिळेल. देवी लक्ष्मी माता या मध्यरात्री पृथ्वीवरती संचार करतात आणि कोजागृती असं म्हणतात. आता कोजागृती म्हणजे काय, तर कोण जागत आहे असं विचारतात आणि जे जागत आहेत तर अशा त्यांच्या त्या भक्तांना त्या आशीर्वाद देखील देतात. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री काय होतं तर चंद्राच्या शीतल प्रकाशामधून अमृत वर्षाव होतो. देवी लक्ष्मी मातेची पूजा या दिवशी लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी भक्त उपवास करून त्यांची पूजा आराधना करतात आणि देवी मातेला आशीर्वाद देखील मागतात. समुद्रमंथनामधून धनाच्या देवी लक्ष्मी मातेचा जन्म झाला होता, म्हणून कोजागिरी पौर्णिमेला त्यांची विशेष अशी पूजा केली जाते. कोजागिरी पौर्णिमेला आरोग्यविषयक देखील महत्त्व तितकंच आहे. तर चंद्रकिरणांचा प्रभाव हा काय करतो, तर चंद्रकिरणांच्या शीतल आणि अमृतमय प्रकाशामुळे खीर ही बनवली जाते आणि ती खीर ही चंद्रप्रकाशामध्ये ठेवलेल्या अमृततुल्य जे काही अमृत गुण असतात ते अमृत गुण हे त्या खिरीमध्ये येत असतात.
आणि ती खाल्ल्यामुळे आरोग्य सुधारते. तर बघा ताईंनो आणि दादांनो, आवर्जून तुम्हाला चौमुखी दिवा कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी मातेसमोर लावायचा आहे. चौमुखी दिव्याचा प्रकाश हा चारी बाजूला पडतो, तर त्यामुळे तुमच्या घरामधील किंवा घराभोवतालची जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती नकारात्मक ऊर्जा दूर होऊन घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल आणि घरामध्ये समृद्धी, सुख आणि शांती देखील येईल. जर का माझा हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ.